कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहता सावली मराठी न्यूज चॅनल.
सर्वप्रथम माझं नाव आहे सतीश अप्पाराव राक्षसे, राहणार एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणचा मी रहिवासी आहे. तर तलाठी भरती प्रकरणामध्ये दोन हजार तेवीस चोवीसच्या तलाठी भरती प्रकरणामध्ये मी ज्यावेळेस परीक्षा वगैरे दिली होती त्या ठिकाणी मला एकूण टोटली मार्क होते एकशे शहात्तर मार्क. एकशे अठ्ठ्याऐंशीला लिस्ट क्लोज होणार होती. केवळ मला दोन मार्कासाठी मी त्या ठिकाणी मागणी केली होती समोरच्या व्यक्तीशी. मागणी केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की बाबा लिस्टमध्ये तुमचे सर मार्क वगैरे वाढून भेटतील, काही तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे येणार नाहीये. मग त्या पद्धतीनुसार मी म्हणलं ठीक आहे सर. मग त्यांनी सांगितलं, मला वेळोवेळी पेमेंटची पण मागणी केली. मग त्या प्रकारे मी त्यांना टोटली ऑनलाईन ट्रान्झॅक्शन हे सोळा लाख दोन हजार रुपये ट्रान्सफर केले. त्या माध्यमातून मी ज्या ठिकाणी गेलो भरती प्रकरणामध्ये तर त्या ठिकाणी एस कलेक्टर ऑफिसला डॉक्युमेंट चेकिंग वगैरे होती, तर त्या ठिकाणी मी लिस्टला वगैरे बघितलं असता मला एक त्यांनी व्हॉट्सअपवर लिस्ट पाठवली की तुमचं लिस्टमध्ये लिस्टच्या यादीमध्ये नाव आहे म्हणून. मी त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी मी चेक केलं कुठल्या दरम्यान की या ठिकाणी माझं लिस्टमध्ये नाव वगैरे असेल म्हणून. मी डॉक्युमेंट चेकिंग कर करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मी चेक केलं तर लिस्टमध्ये माझं काही नाव वगैरे दिसलं नाही. मग त्यानंतर मी संबंधित जे कर्मचारी होते कर्मचाऱ्यांना मी विचारलं आणि माझी पी डी एफ वगैरे दाखवली. त्यांना दाखवले असता त्यांनी सांगितलं की तुमची या ठिकाणी फसवणूक झाली आहे म्हणून. मग त्या व्यक्तीला मी नंतर सदरील व्यक्तीला मी फोन केला की बाबा सर या या ठिकाणी माझं नाव आलेलं नाही आहे. तर त्या व्यक्तीला मी फोन करत असताना त्या व्यक्तीनं माझा फोन उचलण्यास टाळाटाळ केली व मी त्या व्यक्तीला सांगितलं की बाबा पेमेंटची मागणी पण केली, सर माझं काम झालेलं नाही आहे कुठल्या दरम्यान, तर माझं मला पेमेंट वगैरे परत करा म्हणून. तर मग पेमेंट परत करण्यासाठी मी मागणी केली असता त्यांनी वेळोवेळी मी त्यांना फोन केले असता त्यांनी टाळाटाळ केली. बऱ्याच ठिकाणी मी त्यांच्या गावी पण घरी पण जाऊन आलो की बाबा सर माझं पेमेंट वगैरे द्या, मी लोकांकडून व्याजानं पेमेंट काढलेलं आहे. तर त्या दरम्यान मी त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी कधी मला शिवीगाळ केली, जा तुझं पेमेंट देत नाही, कुठल्या प्रकारे जा तुला काय करायचं तर कर, कधी माझा फोन रिसीव्ह करायचा नाही, कधी फोन बंद करून ठेवायचे. त्यानुसार मला शेवटी सर कायदेशीर मार्ग पत्करावा लागला. ज्या ठिकाणी मी एक वसमत तालुक्यामध्ये शहर पोलीस स्टेशनला शहरी पोलीस स्टेशनला मी गेलो, त्या ठिकाणी मी माझी फिर्याद दाखल केली. दाखल केल्याच्या नंतर एक येत्या वीस तारखेला माझा गुन्हा वगैरे दाखल झाला. एफ आर फाटला त्या व्यक्तीवर. की माझं पुढील जनतेला असं सांगणं आहे की मी ज्या प्रकारे बळी पडलोय आपणही कुठल्या या प्रकारे अशी बळी पडू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती असेल. जय हिंद.